नमस्कार मित्रांनो, man dhaga dhaga जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. अण्णा आनंदीला म्हणतात की काय गं आनंदी, काय करतीयस? आनंदी म्हणते की अण्णा, आतापर्यंत जेवढी साडी विणून झाली आहे त्याचाच व्हिडिओ बघते. अण्णा म्हणतात की बघू देत मला. अण्णा बसतात, तेवढ्यात दरवाजा वाजतो. त्यामुळे आनंदी म्हणते की अण्णा तुम्ही बसा, मी बघते. आनंदी जेव्हा दरवाजा उघडते तर अंशुमन दारात उभा असतो. आनंदी म्हणते की तुम्ही? अंशुमन म्हणतो की अशी का बघतीयस, नवऱ्याला कधी बघितलं नाहीयेस का? बाजूला हो असं म्हणून आनंदीला बाजूला करून तो अण्णांसमोर उभा राहतो. त्याचा आवाज ऐकून सर्वजण तिथे येतात. तेव्हा अण्णा म्हणतात की काय आहे हे? तर अण्णा म्हणतात की हे काय आहे? अंशुमन टेबलवर डिवॉर्स पेपर आपटतो आणि म्हणतो की डिवॉर्स आता आर या पार होऊनच जाऊ दे. मालती म्हणते की अहो काय असं काय करताय तुम्ही? अंशुमन म्हणतो की त्या दिवशी तुम्ही मला घराबाहेर काढलं ना, आता मी तुमच्या मुलीला माझ्या आयुष्यातून कायमचं बाहेर काढतोय. आता मी नोटीस पाठवतोय डिवॉर्सची, आता सगळं काही संपलं. मालती रडत रडत अंशुमनला म्हणत असते की असं संपत नसतं अंशुमनराव, माझ्या मुलीचा प्रश्न आहे, माझ्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, आपण यातून काहीतरी मार्ग काढूयात, तिला असं टाकू नका असं म्हणून ती अंशुमनसमोर हात जोडत असते. तेव्हा आनंदीमध्ये येते आणि म्हणते की अगं आई काय करतीयस तू हे? माफ करा मित्रांनो, पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. star pravahवरील सर्व मालिका तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. मालती म्हणते की मी तेच करते जे एका आईने तिच्या मुलीचा संसार वाचवण्यासाठी केलं पाहिजे. मालती म्हणते की अंशुमनराव ऐका, अहो घटस्फोट म्हणजे हा पर्याय नसतो. अंशुमन म्हणतो की मग हे सांगा तुमच्या मुलीला. नको नको ते बोलली आहे, मला माहिती आहे ना तुम्हा सर्वांना. अण्णा म्हणतात की आणि तुम्ही तुम्ही तिच्याशी जे वागलात त्याचं काय? अंशुमन म्हणतो की त्यासाठी मी माफी मागितली होती पण हिने नाही मागितली. मालती म्हणते की अहो ती माफी मागेल ना. ती आनंदीला म्हणत असते की आनंदी तू यांची माफी माग. अगं ते घटस्फोट घ्यायचं म्हणताय, आपल्याला कोर्ट कचेरी घटस्फोट हे काहीच नको आहे. अगं लोकांचा तरी विचार कर, मी हात जोडते तुझ्यासमोर पाया पडते. आणि चक्क मालती ही आनंदीच्या पाया पडत असते. आनंदी म्हणत असते की अगं आई काय करतेस तू हे, आणि मी का आणि कशासाठी या माणसाची माफी मागू? आई अगं असा काय गुन्हा केलाय आपण, आणि तुमच्या ह्या धमक्यांना मी अजिबात घाबरत नाही. आणि तुम्ही जरी जे काही केलंय त्यासाठी माझ्याकडे माफी मागितली असेल ना तरी ह्या जन्मात काय पुढच्या सात जन्मामध्ये मी तुम्हाला माफ करणार नाही. अंशुमन मालतीला म्हणत असतो की सांगा तुमच्या मुलीला, एकदा की जर माझं डोकं फिरलं ना तर मी मागे हटणार नाही, मी तर आता काडीमोड करूनच राहणार. आनंदी म्हणते की तुम्हाला काय वाटलं, हा असा कागद देऊन तुम्ही मला आणि माझ्या आईवडिलांना घाबर घाबरवाल? अंशुमन म्हणतो की खूपच जीभ चालायला लागली आहे ना तुझी, आता तर मला घटस्फोट हवाच आहे. आनंदी म्हणते की तुम्हाला हवाय ना घटस्फोट, हा विषय तुम्ही सुरू केलाय.
ठीक आहे मग मी देईल तुम्हाला घटस्फोट. आता मात्र अंशुमनला फारच मोठा धक्का बसलेला असतो. अण्णा हे आनंदीच्या मागे अगदी खंबीरपणे उभे असतात. तर इकडे राज्याध्यक्षांच्या घरी सर्वजण जेवायला बसलेले असतात. सार्थक जरा शांतच असतो. आदर्श म्हणतो की सार्थक काय झालंय, आज आल्यापासून तू जरा शांतच दिसतोय मला, काही झालंय का, काही टेन्शन आहे का ऑफिसमध्ये? सार्थक म्हणतो की नाही, सगळं ठीक नाहीये. सुधा म्हणते की काय झालंय सार्थक, तुझी तब्येत ठीक नाहीये का? सार्थक म्हणतो की नाही गं आई, माझी तब्येत ठीक आहे, पण आपल्या ऑफिसमध्ये ना एक खूप मोठा स्कॅम सुरू आहे. केदारकडे बघून तो म्हणत असतो की खूप मोठा फ्रॉड होतोय. आज सकाळीच आम्हाला कळलं की आपल्या गोडाऊनमध्ये दोन महागड्या साड्यांचे बॉक्स गायब आहेत. हा सगळ्यांचा आरोप बिचारे बेनारेंवर लागणार होता, पण एक मुलगी आली ऑफिसमध्ये आणि तिने सर्वांना सांगितलं की बेनारे निर्दोष आहेत आणि तिच्या हुशारीमुळे आपल्याला कळलं की कोणीतरी आपल्या गोडाऊनमधून चोरी करतोय. मला असं वाटलं की हे सगळं आजच घडलं असेल, पण गेल्या कित्येक महिन्यांपासून दोन, चार, सहा, आठ असे कित्येक बॉक्स गायब होत आहे. सार्थक केदारकडे बघूनच बोलत असतो, त्यामुळे केदारला चांगलाच घाम फुटलेला असतो. केदार सार्थकला म्हणतो की अरे सार्थक, काय सांगतोयस काय तू? सार्थक म्हणतो की अरे हो केदार, तुला तर हे आधीच कळायला पाहिजे होतं, जसं माझ्या नजरेतून सुटलं तसं तुलाही कळलं नसेल ना? केदार म्हणतो की एक्झॅक्टली, म्हणजे मला तेच म्हणायचं होतं, तू जे म्हणतोय ते बरोबर आहे, मला कळायला हवं होतं हे सगळं. सार्थक म्हणतो की अरे तेच ना, पण मला तर हा प्रश्न पडलाय की हे सगळं घडलं कसं? आदर्श म्हणतो की सार्थक हे खूप गंभीर आहे, म्हणजे यामध्ये आपल्या कंपनीचे एम्प्लॉईसुद्धा असू शकतात. केदार म्हणतो की हो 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 हे असं असू शकतं. सार्थक म्हणतो की हो ना, म्हणूनच मी एक कमिटी नेमतोय आणि हे सगळं प्रकरण पोलिसांमध्ये देतोय, म्हणजे या चोरीचा पण पर्दाफाश होईल आणि जे कोणी आपल्या कंपनीतून चोरी करतंय ना त्याचा पण पर्दाफाश होईल. आता मात्र केदार खूपच घाबरतो आणि त्याला ठसका लागतो. सार्थक म्हणतो की अरे ठसका लागलाय, पाणी पी पाणी पी. सुधा म्हणते की आपण आपल्या स्टाफला एवढं चांगलं ठेवतो, अगदी घरातल्या माणसांसारखं वावरतो, पण मग तरी पण ही लोकं अशी कशी करतात रे, कोण असतील रे ही लोकं? त्यावर सार्थक म्हणतो की अगं आई, तेच तर शोधून काढायचं आहे आणि लवकरात लवकर मी त्यांच्यापर्यंत पोहोचेलच, असं तो केदारकडे बघून म्हणत असतो. सुधा म्हणते की पण बरं झालं, त्या मुलीमुळे निदान चोरीचा पत्ता तरी लागला, देव त्या मुलीचं भलं करो. तर इकडे आनंदी मालतीला म्हणत असते की अगं आई तू नको ना रडू. तर मालती म्हणते की रडू नाही तर काय करू, असं कसं घटस्फोट द्यायला तू हो म्हणालीस, आणि घटस्फोट देऊन कुठे जाणार आणि काय करणार तू? मनोज म्हणतो की म्हणजे आता ही इथेच राहणार का? अण्णा मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की हे तिचं घर नाही आहे, हे सर्व कसं ॲडजस्ट होणार आहे, शेवटी माझाही संसार आहे. अण्णा म्हणतो की अरे मनोज काय बोलतोयस तू, भाऊ आहेस का वैरी आहेस तिचा? मनोज म्हणतो की मला माहिती आहे तुम्हा सर्वांना माझं बोलणं तर खटकणारच, कारण स्पष्टच बोलतो ना मी. अण्णा डिवोर्सची केस म्हणजे काय खायचं काम आहे का?
अण्णा आनंदीला म्हणतात की आनंदी त्याला म्हणावं त्याला म्हणावं की कर तुझा संसार, आनंदीची काळजी घेण्यासाठी तिचा बाप आहे अजून. मालती म्हणते की अहो आपण जिवंत आहोत तोपर्यंत, आपण मेल्यानंतर तिच्याकडे कोण बघणार याचा एकदा तरी विचार करा. आनंदी म्हणत असते की अगं आई काय बोलतीयस तू हे. मालती मात्र फार रागाने आनंदीकडे बघत असते आणि रागानेच आतमध्ये निघून जाते. अण्णा आनंदीला धीर देत असतात की आनंदी तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, मी आत्याला फोन करतो आणि बोलतो तिच्याशी. तर इकडे केदारला झोप येत नसते तेव्हा शलाका म्हणते की काय झालं केदार, अशा फेऱ्या का मारतोयस? केदार म्हणतो की हा सार्थक पिछाच नाही सोडत आहे, हा डायनिंग टेबलवर फक्त माझ्याकडेच बघत होता, त्याला डाऊट तर आला नसेल ना की हे सर्व मी केलंय ते. शलाका म्हणते की तुला कोणी करायला सांगितलं होतं हे? केदार म्हणतो की वा वा, याला म्हणतात की करून सरून नामो निराळं होणं. अगं त्या साड्यांच्या पैशानेच तू दागिने घेतलेस ना. तेव्हा शलाका म्हणते की हे सर्व मी तुला सांगितलं होतं करायला. केदार म्हणतो की मग काय तुझा भाऊ पैसे देणार होता का? ऑफिसमध्ये फक्त नोकर करून ठेवलंय मला, मान नाही सन्मान नाही काहीच नाही. शलाका म्हणते की केदार पण अरे हे सर्व करायची काय गरज आहे? केदार म्हणतो की इथे घरामध्ये तुझी आई कशी वागवते मला, घरात तुझी आई आणि ऑफिसमध्ये तो सार्थक, जगणंच हराम केलंय माझं. शलाका म्हणते की तू जे काही केलंयस ना ते तुझं तूच निस्तर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर सार्थकला जर हे कळलं ना, पण सार्थकच्या आधी जर आईला हे कळलं ना तर आईच तुझी वाट लावेल. केदार म्हणतो की नाही नाही, उद्याच्या उद्याच जाऊन मी सांगतो की हे सगळं थांबवा. पण ती मुलगी पण कुठून आली काय माहीत, सगळ्या कामाची वाट लावून टाकली तिने. एकदा फक्त हे वादळ शांत होऊ दे मग बघतो तिच्याकडे. तर इकडे आनंदीने मालतीसाठी जेवण आणलेलं असतं. ती मालतीला म्हणत असते की अगं आई थोडं तरी जेवून घे ना. मालती म्हणते की आपल्या मुलीचा डिवोर्स होतोय हे ऐकून कोणत्या मुलीला घास जाईल? तुला असं वाटतंय का हे सर्व मी मनापासून करते, मला पण त्रास होतोय? आनंदी म्हणते की आई पण मला खरंच असं वाटतंय की आजपर्यंत जेवढा काही त्रास झालाय तो ह्या निर्णयाने थांबेल. ती म्हणते की थांबेल? अगं आनंदी तुला जितकं वाटतंय तितकं सोपं नाही आहे हे. आनंदी म्हणते की अगं आई आज कितीतरी महिला त्यांच्या पायावर उभ्या आहेत आणि स्वतःचं नाही तर जगाचं देशाचं सुद्धा नाव मोठं करताय. मालती म्हणते की बाई हे सगळं फक्त पुस्तकात लिहायला आणि वर्तमानपत्रात वाचायला चांगलं वाटतं. हे बघ असं म्हणतात की ज्याच्या वंशात जावे त्यालाच कळे. सगळ्यांना डोंगर चांगलाच दिसतो, पण ज्या बायका म्हणतात ना की हे सगळं सोपं आहे त्या कधीच या निखाऱ्यावर चाललेल्या नसतात. आनंदी म्हणते की अगं आई मग तुझी मुलगी त्यातलीच एक समज ना, जी ह्या निखाऱ्यांवर चालण्याचा प्रयत्न करतीये. आणि आई अगं अशा वेळी तू तुझ्या मुलीच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजेस. मालती रडत असते आणि म्हणते की मला तुझी खूप काळजी वाटते. आनंदी म्हणते की मी लहान असताना माझं बोट धरून तूच तर मला चालायला शिकवलंस ना, पण एका क्षणानंतर तू ते बोट सोडून दिलं का बरं? कारण मी माझ्या पायावर चालावं म्हणूनच ना. आई मी माझा संसार जपण्याचा सांभाळण्याचा खूप प्रयत्न केला आहे. चार वर्ष झगडत राहिले, त्या माणसाचा त्रास सहन करत राहिले, पण आता बस. आणि राहिला प्रश्न एकटं राहण्याचा. तूच तर म्हणते ना ज्याने दात दिले तो चणे पण देईल. आई प्लीज थोडंसं जेवून घे ना, असं म्हणून जेवणाचं ताट देऊन आनंदी तिथून निघते.
तर इकडे डायनिंग टेबलवर सगळे बसलेले असताना सार्थक तिले तिथे आलेला असतो. सार्थकचा नाश्ता झालेला असतो. अक्कू सार्थकला म्हणते की दादा मला एक नवीन टॅब हवा आहे. त्यावर सुधा म्हणते की अगं होता ना तुझ्याकडे. तर अक्कू म्हणते की अगं त्याचा प्रोसेसर खराब झाला आहे. सार्थक म्हणतो की ठीक आहे, घेऊयात नवीन. आता मात्र शलाका आणि वृंदाचं तोंड लगेच वाकडं होतं. केदार चहा पीत बसलेला असतो तेव्हा सार्थक केदारला म्हणतो की केदार तू येतोयस ना ऑफिसला? केदार म्हणतो की हो, मला जरा थोडं काम आहे ते आवरून येतो मी. सार्थक म्हणतो की ठीक आहे, ये लवकर. तर सार्थक तिथून निघून गेल्यावर केदार म्हणतो की चल शलाका मी येतो. वृंदा म्हणते की केदारराव मगाशी सार्थक तुम्हाला विचारत होता तर त्यांच्यासोबत का नाही गेलात? केदार म्हणतो की नाही, मी ते सांगितलं ना मला काम आहे मग मी जाईल. सार्थक बाहेर जात असतो, त्याच्या मागोमाग केदारही आलेला असतो. सार्थक जेव्हा मागे वळून बघतो तेव्हा केदार हा एका खांबाच्या मागे लपतो. खरं तर त्याला सार्थकने बघितलेलं असतं, परंतु सार्थक न बघितल्यासारखं नाटक करतो आणि गाडीतून पुढे येतो. सार्थक गेल्यानंतर केदार देखील त्याची गाडी घेऊन ऑफिसला येत असतो. तर इकडे अण्णा आनंदीकडे आलेले असतात. आनंदी म्हणत असते की अहो अण्णा, आईने खूपच टेन्शन घेतलंय हो. अण्णा म्हणत असतात की पण तू खंबीर राहा. आनंदी म्हणते की अण्णा मी जरी वरवर दाखवत असले तर मलाही टेन्शन आलंय. अण्णा म्हणतात की अगं टेन्शन तर कोणाला येईल, मलाही येईल, पण तू काही काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. लीना म्हणते की हो आनंदी, डिवॉर्सचं नाव ऐकून तुला धक्का बसलाच असेल, पण हा कदाचित देवाचाच संकेत असेल. तू तुझ्या कामावर लक्ष दे, तुला ती साडी विणायची आहे ना, तू ती विणून दाखव. तर सानू तिथे येते आणि म्हणते की आत्तू बघ, मला ड्रॉइंगमध्ये पहिला नंबर मिळाला. सानूने फुलपाखराचं चित्र काढलेलं असतं. अण्णा म्हणतात की सानू खूप छान रंग भरलेत ग चित्रामध्ये. अण्णा आनंदीला म्हणतात की बघ आनंदी, तू देखील असेच रंग भर तुझ्या साडीत आणि दाखव तुझे रंग जगाला. तर काय सानू? तर सानूसुद्धा म्हणते की हो, आणि मग आतूला सुद्धा फर्स्ट प्राईज मिळेल. आणि मग सानू आनंदीला जवळ घेते आणि सानूची पप्पी घेते. तर मित्रांनो आजचा हा भाग इथेच संपतो. तर तर मित्रांनो man dhaga dhaga जोडते नवा या मालिकेच्या तेवीस जूनच्या भागात काय होणार आहे ते आपण बघतोय. आनंदी जेव्हा स्कूटरवर चाललेली असते त्यावेळी सार्थक देखील रस्त्यावरून चाललेला असतो आणि आनंदीची आणि सार्थकची धडक होते, त्यामुळे आनंदी ही खाली पडते. सार्थक गाडीतून खाली उतरतो आणि आनंदीला विचारतो की तुम्ही बऱ्या आहात ना? आनंदी म्हणते की सर तुम्ही सॉरी पण सर तुम्ही मध्ये का गाडी घातलीत? तर सार्थकसुद्धा आनंदीकडे बघत असतो. आनंदी ही सिलेंडर घ्यायला चाललेली असते तेव्हा ती सिलेंडरवाल्या दादाला सांगते की काही करा पण आमच्या घरी सिलेंडर पाठवून द्या. अंशुमन तिथंच असतो आणि त्याने आनंदीला बघितलेलं असतं आणि तिचं बोलणंही ऐकलेलं असतं. अंशुमन मनात विचार करतो की अच्छा, म्हणजे वर्तकांच्या घरचं सिलेंडर संपलंय तर आता काहीतरी करायलाच हवं. तर मित्रांनो असेच man dhaga dhaga जोडते नवा या मालिकेचे अपकमिंग एपिसोड बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.